आता आपण केकत सारणी या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर आहोत. आपल्यासोबत उपोषण करते आहेत, तर आपण यांना आज विचारून घेणार आहोत की आपण या ठिकाणी उपोषण करण्यासाठी ही पाण्याची टाकीच अ, का निवडली?
विषय असा आहे बघा, केज तालुक्यातील केकत सारणी हे गाव गेल्या वीस दिवसाखाली वीस पंचवीस दिवसाखाली माझे दोन बांधव संदीपान धायगुडे, आनंद धायगुडे यांनी एक दिवसासाठी आत्मदहन करण्याचा इशारा देऊन पाण्यास टाकून एक दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं. पण आपल्या आंबेजोगाईचे उपजिल्हाधिकारी यांच्या मनधरणीनंतर ह्या आमच्या बांधवांनी ते त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही वीस दिवसात तुमचा पाठपुरावा करून तुम्हाला काहीतरी देऊ असं सांगितल्यानंतर ह्या माझ्या बांधवांनी गावकऱ्यांच्या विनंतीला किंवा उपाधी जिल्हाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपोषण सोडलं होतं.
आता सध्या तुम्ही टाकीच्या वरती चौघ जणांनी उपोषणासाठी टाकी निवडली आहे, टाकीवर आहोत तुम्ही आणि उपोषण केल्यानंतर तुमची प्रकृती तुम्हाला साथ देत नाही, तर याचा काय तुम्हाला अ, वाटत आहे की टाकीवर तुम्ही उपोषणाला बसल्याबद्दल तुमची प्रक्रिया प्रकृती तुम्हाला साथ देत नाही?
मुळात विषय असा की आम्ही ही टाकी निवडताना आमच्या चारी जीवांची पाच जीवांची पर्वा केली नव्हती. मध्यंतरी गेल्या तीन दिवसापूर्वी एका आमच्या बांधवांना अगदी आदल्या दिवशी आम्हाला सांगितलं होतं की मी टाकीवरून उडी मारतो म्हणून त्याने खूप प्रयत्न केला. आम्ही गावकऱ्यांना हल्ला बोल करून त्याला बोलून कसं तरी खाली उतरलं, पण त्याला रावलं नाही आमचं बघून. तो उपोषण करताच होता. त्याने इथून निघाला आणि सरी सरळ घरी जाऊन गळाफास घेतला. सुदैवाने मराठा बांधवाच्या मुलांनी इथल्या गावकऱ्यांनी त्याला वाचवलं, म्हणजे आंबेजोगाईच्या यासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि त्याची दोन दिवस प्रकृती चिंताजनक होती. आता त्याला सुट्टी झाली. आम्ही ही तर वर चढत्या वेळेस आम्ही आलो तर घरच्यांचे नाहीतर समाजाचे म्हणून ही टाकी निवडली. आम्हाला अजिबात आमच्या जीवाची भीती नाही. या आमच्या चौघांचा बळी गेल्यानंतर जर आमच्या समाजाला आरक्षण मिळत असेल तर आम्ही सदैव आणि शासनाला बी विनंती की धनगर समाजाचे तुम्हाला किती बळी पाहिजेत ते तुम्ही एका मिनटात सांगा, आम्ही तेवढी बळी देऊ, आपण आमच्या येणाऱ्या पिढीला आरक्षण आणि ते खिल्लारे नावाचं जे कुटुंब आहे संभाजीनगरमधलं त्यांचं प्रमाणपत्र रद्द करून धनगर समाजाची एस टी अंमलबजावणी करावी.
आपल्याकडून अ, केकत सारणी ह्या गावकऱ्यात गावकऱ्याला काय अपेक्षा आहे?
मुळात तर केकत सारणी गाव हे मला वाटतं पंढरपूरपेक्षा म्हणजे केज तालुक्यातली पंढरी म्हणायला हरकत नाही, कारण केकत सारणी या गावातल्या प्रत्येक माणसांना, प्रत्येक युवकांना आमच्या उपोषणाला अगदी हळहळ करून किंवा प्रत्येक आमच्या उपोषणकर्त्याला धीर देण्याचं काम या केकतसारणीतल्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी केलेलं आहे. त्यांचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही.
उपोषणाची इथून पुढली आपली काय दिशा असेल?
हे पहा, उपोषणाची दिशा ही आमचा पूर्ण सकल धर्मा धनगर समाज ठरवणार आहे, इथले गावकरी ठरवणार आहेत. ह्या गावातली बरीच ज्येष्ठ मंडळी, अभ्यासू मंडळी, इतर समाजातली मंडळी आमच्या उपोषणाला स फार मोठं समर्थन करत आहेत. आज हजारोच्या संख्येनं गेल्या आठ दिवसापासून लोक इथं येतात. आमच्या गावकऱ्यांची जी पुढे दिशा असेल, गावकऱ्यांनी किंवा समाजाने जी पुढे उग्र आंदोलनं करायचे किंवा अनेक अनेक ठिकाणी उपोषणं करायचे, या बाबतीचा निर्णय समाज आणि इथले गावकरी घेतील.
आपली उपोषण सोडण्यासाठी शासनाकडे काय अपेक्षा आहे?
हे पहा, शेजारचा जिल्हा लातूर जिल्हा आहे. त्या लातूर जिल्ह्यातील सन्माननीय धीरज देशमुख यांनी आणि तिथल्या दोन तीन आमदारांनी, पुन्हा परत जालना जिल्ह्यातले राजेश टोपे यांनी धनगर समाजाचा जो मुद्दा आहे तो विधिमंडळात चांगल्या पद्धतीनं मांडला. आमची शासनाकडनं एवढीच अपेक्षा आहे की सरकारनं आम्हाला लेखी आश्वासन देऊन मुख्यमंत्र्यांचं शिष्टमंडळ इथे येऊन आमच्या बांधवांना लेखी आश्वासन देऊन आम्हाला सहकार्य करून ते खिल्लारे कुटुंबाचं प्रमाणपत्र रद्द करावं आणि धनगर समाजाची एस टी अंमलबजावणी करावी, एवढी आमची शासनाकडून अपेक्षा आणि कळकळीची विनंती शासनाला.